येवला शहरात कॅफेच्या नावाखाली सुरू असलेला अश्लीलतेचा डाव शहर पोलिसांनी उधळून लावला आहे तीन ठिकाणी केलेल्या कारवाईमध्ये दोन कॅफे चालक ताब्यात घेण्यात आले असून एक कॅफे चालक फरार झाला आहे येवला शहरातील पाटातो रोड परिसरात अनेक दिवसांपासून तीन ते चार ठिकाणी कॅफेच्या नावाखाली शालेय विद्यार्थी कॉलेज तरुण तरुणींना जागा उपलब्ध करून देऊन त्याचा गोरखधंदा सुरू होता पोलीस प्रशासनानं -वार कारवाई करून सुद्धा कॅफे चालक पैशाच्या लालसेपोटी ग्रामीण भागातील मुलामुलींना छोट्या छोट्या रूम उपलब्ध करून देत होते दरम्यान शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन गोपनीय कर्मचारी गणेश सांगळे पोलीस शिपाई मुकेश निकम जनार्दन दळवी महिला पोलीस कर्मचारी सोनिया गरुड यांच्या पथकानं आज तीन ठिकाणी छापा टाकून सर्व कॅफे व त्यातील कॅबिन उद्ध्वस्त केल्या या कारवाईमध्ये दोन कॅफे चालकांना ताब्यात ता घेण्यात आले असून एक कॅफे चालक फरार झाला आहे या आरोपींवर आता प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांच्या या कारवाईचं शहरात स्वागत होत आहे हे कॅफे पुन्हा सुरू होणार नाही याची काळजी पोलिसांनी घ्यावी अशी मागणी आता नागरिक करत आहेत नमस्कार मी पोलिस निरीक्षक गिरज प्रकाश महाजन येवला शहर पोलिस ठाणे बाबुरगाव पाटोदा रोड येथे काही कॅफे चालक हे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना छोटे छोटे रूम उपलब्ध दे देत आहेत आणि त्याच्यावर एक सामाजिक परिणाम होत आहे अशी माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने आज पोलीस पथकाच्या मदतीने येथे छापा कारवाई केली त्यात ता तीन कॅफे चालक यांच्याकडे छोटे रूम मिळून आलेले आहेत आणि त्यांच्यावर आपण पुढील कायदेशीर कारवाई करून घेत आहोत त्यांना आपण नोटीस बजावणी केली होती परंतु तरी देखील त्यांनी आपले जे कॅफे होते त्याच्यात ज्या छोट्या रूम्स होत्या त्या न तोडता तिथं ते अवैध उद्योग चालूच ठेवलेले आहेत त्याच्या अनुषंगाने आपण त्यांच्यावर कारवाई करून घेतो